नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. लेखा कोषागारेच्या सर्व विभागांनी आहे जाहिरात आता आलेल्या आहेत. तर कोणत्या विभागात सर्वात जास्त जागा आहेत, तर जागांनुसार क्रम बघणार आहोत. तसेच त्यांचा फॉर्म भरण्याची अंतिम मुदत काय आहे ते देखील बघणार आहोत, की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्व लेखा कोषागारेविषयी माहिती होईल. लेखा कोषागारेची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy ची ऑलरेडी एक बॅच रेकॉर्डेड आहे, सरळ सेवा भरती बॅच, तर त्याला तुम्ही दिलेल्या नंबर्सद्वारे जॉईन करू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं जे युट्यूब चॅनल आहे तर त्याला देखील सबस्क्राईब करून ठेवा. बघा, पुण्याची जी ऍड होती तर ती पंच्याहत्तर जागांसाठी होती, त्याच्यासाठी ऑलरेडी डेट जी आहे तर ती निघून गेलेली आहे. नागपूरसाठी छप्पन जागा आहेत, त्याची अंतिम तारीख नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी एकोणपन्नास जागा आहेत, त्याच्यासाठी लास्ट डेट असणार आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पुढे नाशिकसाठी जागा आहेत बेचाळीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे. अमरावतीसाठी जागा आलेल्या आहेत पंचेचाळीस आणि अंतिम मुदत आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि कोकणसाठी आहेत वन सेव्हन्टी नाईन आणि लास्ट डेट आहे सहा मार्च. आता फेब्रुवारीचे काही दिवस तुम्हाला एक्स्ट्रा भेटलेले आहेत, तर तुम्ही पुणे सोडून बाकीचे जे काही पदांसाठी जे अप्लाय करायचं असेल तर त्याच्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक बघून घ्या की कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत आणि अंतिम तारीख सुद्धा व्यवस्थित बघून त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. आता ज्या उमेदवारांचा क्रायटेरिया हाच असतो की आम्हाला जास्तीत जास्त जागा जिथे असतील तिथंच फॉर्म भरायचंय, तर त्या उमेदवारांनी नक्कीच कोकणची निवड केली पाहिजे, की कारण की तिथं वन सेव्हन्टी नाईन एवढ्या जागा आहेत. ज्यांना त्यांच्या विभागामध्ये जवळपास पाहिजे असेल त्या पद्धतीने बघू शकतात. बघा, जागानुसार जर क्रम द्यायचा ठरला तर कोकणला तुम्ही एक क्रमांक देऊ शकतात, पुण्याला दोन क्रमांक देऊ शकतात, पण आता पुणे संपून गेलेला आहे तर पुण्याला आपण दोन क्रमांक ठेवूया. त्याच्यानंतर तिसरा क्रमांक हा नागपूरचा लागतो जागानुसार, त्याच्यानंतर हा चौथा संभाजीनगरचा, पाचवा आहे अमरावतीचा आणि सगळ्यात शेवटी हा नाशिकचा बेचाळीस. फक्त एवढेच जे आहे तर त्या जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. तर या होत्या संपूर्ण जागा. आता या जागांमध्ये तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या समांतर आरक्षणानुसार किती जागा असतात तर त्या व्यवस्थित पद्धतीने बघून त्याच्यानंतरच तुम्ही हे फॉर्म भरू शकतात. आणि आता पुढचा प्रश्न होता की सगळेच्या सगळे फॉर्म भरू शकतात का? हो, तर हे सगळेच्या सगळे आपण फॉर्म जे आहेत तर ते भरू शकतो. याला कुठलीही लिमिट त्यांच्याकडून देण्यात आलेली नाही आणि सगळे फॉर्म आपल्याला सेपरेट भरावे लागणार आहे. म्हणजे याला हजार रुपये, याला हजार रुपये, याला पण हजार रुपये, याला हजार रुपये. तर अशा पद्धतीने तुम्ही जेवढे फॉर्म भराल तर त्या पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे तर ते भरावं लागणार आहे. ठीक आहे, समजलं? तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि यांना अप्लाय करण्यासाठी जे लिंक्स लागतात तर त्या सर्व लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहेत. टेलिग्राम चॅनल कशा पद्धतीने जॉईन करावं याच्यासाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, लिंकवर क्लिक करून तुम्ही आपले चॅनल जॉईन करा आणि त्याच्यावर तुम्हाला या सर्व अप्लाय करण्यासाठी लिंक्स जे आहेत तर ते मिळून जातील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.